Gazette काढलंय म्हणजेच Maharashtra त राजपत्र काढलंय आणि ते Online दिसत नाही, याचा अर्थ तुम्हाला त्या दुकानदाराने फसवलेला आहे. हो, फसवलेला आहे. कारण असे अनेक ठकसेन Maharashtra मध्ये वेगवेगळ्या ठिकाणी Online सर्व्हिसेसच्या नावाखाली लोकांना वेड्यात काढत आहेत आणि PDF एखादी जी आहे ती एडिट करून आपल्याला देऊन राजपत्र किंवा गॅझेटच्या नावाखाली आपले पैसे लुबाडत आहेत. 100% आपले पैसे लुबाडत आहेत. तर आज आपण या ठिकाणी Gazette म्हणजे काय, गॅझेटशी संबंधित असणारे कोणकोणते प्रकार आहेत, ते Gazette डुप्लिकेशन कशा पद्धतीने केले जातं आणि ओरिजिनल Gazette कसं ओळखायचं या संदर्भातला व्हिडिओ करत आहोत. सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आपण अजूनही आपल्या हक्काची माहिती देणारे Ketan Khore Patil हे आपले YouTube channel subscribe केले नसेल तर ते सबस्क्राईब करावे व सुरुवातीलाच Gazette विषयी आपल्याला माहिती देतो. Gazette तीन प्रकारामध्ये केले जातात. एक पहिला प्रकार तुम्हाला ज्यावेळेस धर्म बदलायचा असतो त्यावेळेस, दुसरा प्रकार ज्यावेळेस तुम्हाला नावामध्ये चेंज करायचा असतो त्यावेळेस, आणि तिसरा प्रकार असतो तो तुमच्या जन्मतारखेमध्ये बदल करण्याच्या संदर्भातला. या तीन प्रकाराव्यतिरिक्त Gazette जे आहे ते करता येत नाही. हे तीन प्रकाराचे Gazette होत असताना नेमकं कशा पद्धतीने गॅझेटमध्ये डुप्लिकेशन करून आपल्याला फसवलं जातं या संदर्भातली डिटेल माहिती मी आज तुम्हाला देत आहे. यामध्ये गॅझेटमध्ये एक प्रकार असा असतो, Online सर्व्हिसेसच्या नावाखाली अनेक लोक ज्यांना ऑनलाईनचं ज्ञान नसतं ते Gazette काढण्यासाठी Online कॅफेमध्ये, Online शॉपिंगमध्ये जातात. त्यातले जवळपास 70-80% लोक हे ओरिजिनल पद्धतीने काम करतात, परंतु 10-20% लोक जे आहेत ज्यांच्यामुळे Online काम करणाऱ्या ज्या लोकांचं आहे नाव खराब झालेलं आहे, असे लोक जे आहेत ते Gazette करत असताना एखादी PDF जी आहे ती डाउनलोड करून घेतात आणि त्याच्यावर एखाद्या रजिस्ट्रेशन नंबरवर तुमचं नाव टाकून ते तुम्हाला देतात. त्यामध्ये त्यांना Online चलन जे आहे ते कोणतंही कटत नाही, म्हणजे तुम्ही दिलेले 100% पैसे हे त्यांनी खाल्लेले असतात. त्यासाठी आपण नेमकं काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने Gazette तपासलं पाहिजे हे आपण थोडक्यात समजून घेणार आहोत. तसेच Gazette तपासण्याचा एक छोटासा व्हिडिओ मी या ठिकाणी अपलोड करत आहे, तोही आपण त्याच्यामध्ये बघू शकतात की कशा पद्धतीने ऑनलाईनमध्ये आपल्याला Gazette जे आहे ते तपासायचं आहे. सुरुवातीला आपल्याला egazette.mahaonline.gov.in वर जायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तीन प्रकार असतात. जे ऑप्शन आहे ते change in religion, change in name, change in date of birth. या तीनपैकी आपण कशासाठी Gazette करायला दिलेलं आहे ते तपासायचं आहे. त्याच्यानंतर 2 नंबरला ॲप्लिकंट ID येतो, तो ID जो आहे तो आपल्याला तिथे टाकायचा आहे किंवा रजिस्ट्रेशन नंबर जो असेल पडलेला तो रजिस्ट्रेशन नंबर आपल्या गॅझेटच्या खाली लिहिलेला असतो तो तिथे टाकायचा आहे आणि सर्च म्हणायचं आहे. सर्च म्हणल्यावर आपल्याला Gazette आपलं जे आहे ते ओरिजिनल Gazette आहे की डुप्लिकेशन केलेलं आहे किंवा आपल्याला समोरच्याने वेड्यात काढलेलं आहे हे 100% समजणार आहे. या व्यतिरिक्त आपल्याला Gazette Online आहे की ऑफलाईन आहे हे कागद हातात घेतल्यावरही समजते. आपण एखादी गॅझेटची कॉपी घेतली आणि ती घेतल्यानंतर एक फुटपट्टी सरळमध्ये जर ठेवली तर त्या एका लाईनमध्ये सगळे जर स्पेलिंग असतील वरपासून खालपर्यंत एका लाईनमध्ये नाव असेल, सेम फॉन्टमध्ये असेल तरही Gazette जे आहे ते ओरिजिनल असल्याचं आपण समजू शकतो. परंतु Online पद्धत कधीही चांगली आहे, त्याच्यामुळे Online पद्धत जी आहे ती तपासण्याची मी या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली टाकलेली आहे. आणि ऑफलाईन पद्धतीने आपल्याला आपण थोडक्यात म्हणतो अडाणी बुद्धीने जसं तपासायचं तेही आपण या ठिकाणी तपासू शकतो. मित्रांनो, मी तुम्हाला जी माहिती देतो आहे ती सर्वसाधारणपणे जनजागृतीच्या हिशोबाने देत आहे. आपण माझे व्हिडिओ लाईक करावे, शेअर करावे व आपल्याला माझे व्हिडिओ आवडत असतील तर इतरांनाही आपले Ketan Khore Patil channel हे सबस्क्राईब करायला सांगावे, एवढीच या निमित्ताने विनंती करतो. जय हिंद, जय Maharashtra.